देवस्थान संवर्धनाला महायुतीची साथ. कोपेश्वर देवस्थानाचा होणार विकास. कोपेश्वर मंदिरासाठी महायुतीकडून भक्कम असा निधी. विविध विकास कामासाठी तब्बल 21 कोटी 68 लाख रुपयाचा महायुतीनं दिला निधी. कृष्णा नदीवर नव्यानं घाटाचं होणार काम. राज्यातलं महायुती सरकार सत्तेत आल्यापासून हिंदू संस्कृतीच्या संवर्धनासाठी काम करत आहे. गणेशोत्सव, गोपाळकाला यासारख्या सणांना महायुती सरकारच्या काळात पाठबळ मिळाले. तसंच महायुती सरकारकडून हिंदूंचं श्रद्धास्थान असलेल्या देवस्थानाच्या विकासासाठी योजना राबविली जाते. याच अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातल्या खिद्रापूर गावातील कोपेश्वर महादेवाच्या मंदिराचा विकास करण्यासाठी 21 कोटी 68 लाख रुपयाचा खर्च महायुती सरकारकडून केला जाणार आहे. मंदिराजवळील कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर घाट अस्तित्वात नव्हता. आता महायुती सरकारनं मंजूर केलेल्या निधीतून नदीच्या किनाऱ्यावर नव्यानं घाट उभारला जाणार आहे. तसंच मंदिराच्या संरक्षक भिंतीची दुरुस्तीही केली जाणार आहे. कोपेश्वर हे मंदिर कृष्णा नदीच्या काठावर वसलेलं आहे. महादेव शिवशंकर आणि श्रीविष्णू या दोघांचं इथं पूजन केलं जातं. मंदिर बांधताना पौराणिक कथेचा आधार घेऊन निर्मिती केल्याचं आढळून येतं. या मंदिराची निर्मिती शिलाहार राजवटीत 12व्या शतकात झाली असावी. 1109 ते 1178 या काळात हे मंदिर बांधलं गेलं आहे. जवळपास 900 वर्ष जुनं असलेलं हे मंदिर म्हणजे भारतीय संस्कृतीचा एक अद्भुत असा वारसा आहे. येथील स्वर्गमंडप हा 48 खांबावर उभा असून यातील प्रत्येक खांब म्हणजे तंत्रज्ञानाचा अत्युच्च आविष्कारच म्हणावा लागेल. प्रत्येक खांब आपल्या आकारात वेगळ्या पद्धतीनं सजविला गेलेला आहे. गोलाकार, चौकोनी, षटकोन, अष्टकोन असे सगळे आकार आपण प्रत्येक खांबात पाहू शकतो. स्वर्गमंडपाच्या मुख्य खांबाच्या तीन वेगवेगळ्या रचना असून हा संपूर्ण मंडप म्हणजे विज्ञान, तंत्रज्ञान, गणित, कला, संस्कृती, स्थापत्यशास्त्र यांचा उत्तम असा संगम असल्याचं पाहायला मिळतं. आणि म्हणूनच कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर गावातील कोपेश्वर महादेवाच्या मंदिराचा विकास करण्यासाठी महायुती सरकारनं 21 कोटी 68 लाख रुपयाचा निधी दिला आहे. मंदिराजवळील कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर नव्यानं घाट देखील उभारला जाणार आहे. तसंच मंदिराच्या संरक्षक भिंतीची देखील दुरुस्ती केली जाणार आहे.